नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत समुद्रात मिळणारे हे खारे मुठे, ह्यांचं कालवण कसं करायचं, ह्याची संपूर्ण रेसिपी, तसेच हे साफ कसे करायचे ते सुद्धा मी दाखवणार आहे. सर्वप्रथम ह्याचे जे पाय आहेत किंवा ह्याला डुके बोलतात, तर आपल्याला अशा प्रकारे तोडायचे आहेत आणि हे जे आहे छोटे छोटे पाय हे आपल्याला पूर्ण काढून फेकून द्यायचे आहेत, कारण ह्याचे आणि चिंबोरीचे जे हे पाय आहेत त्याच्यामध्ये खूप फरक असतो. तुम्ही बघू शकता, हे बघायलासुद्धा खूप वेगळं वाटतं. तर त्यामुळे अशा प्रकारे मी हे सर्व आता काढून टाकणार आहे आणि त्यानंतर सर्व आपल्याला हे साफ करायचं आहे. तुम्ही ब्रश घ्या आणि ब्रशने अशा प्रकारे सर्व घासून घ्या आणि त्याच्यानंतर हे धुवायचं आहे. आता सुरीच्या मदतीने आपल्याला अशा प्रकारे कट करून हे जे आहे ते आपल्याला ओपन करायचं आहे. चिंबोरी आणि ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. चिंबोरी पटकन ओपन होते, पण हे ओपन व्हायला थोडासा वेळ जातो. तर अशा प्रकारे ओपन झालं की आपल्याला आता हे ह्याच्यातील जे पाणी आहे ते फेकायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे साफ करायचं आहे. जर तुम्ही या चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन त्याचा पहिला नोटिफिकेशन तुम्हाला येणार आणि ती व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. अशा प्रकारे आता हे सर्व साफ करून झालंच आहे. अशा प्रकारे धुवून झालं की आपण हे बाजूला ठेवणार. त्यानंतर ह्याच्यामध्ये ह्याला आगरी भाषेमध्ये पेर बोलतात, म्हणजे जशी चिंबोरीची पेर किंवा चिंबोरीची अंडी तशीच ह्या मुठ्यांची सुद्धा. तर ह्याच्यामधून पहिले घाण काढायची. त्यानंतर मी आता हे पूर्ण वेगळं करून घेणार आहे, म्हणजे जेव्हा रस्सा करेन तेव्हा ही जी आपल्याला जी अंडी मिळाली आहेत किंवा पेर बोलतो आपण, तर आपण ती डायरेक्ट आपण रश्श्यामध्ये घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि ही वेगळी करताना जरा सावकाशच, कारण हे खूप हार्ड असतं. चिंबोरीच्या ज्या हार्डनेसमध्ये आणि ह्याच्या हार्डनेसमध्ये खूप फरक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काढून वेगळं ठेवायचं आहे. आता कालवण कसं करायचं चला बघूया. एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून ह्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलं आहे. छान असं परतून झालं की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण वाटण करण्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहोत. मंडळी, जर तुम्ही चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका.
आता त्याच कढईमध्ये थोडेसे धणे आणि पचनासाठी जिरे खूप चांगले असते तर थोडंसं जिरं टाकणार आहोत. त्यानंतर 2 बेडगी मिरची, छान असा फ्लेवर येण्यासाठी कांदा. आता हे 2 ते 3 मिनिटांकरिता छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित 2 मिनिटांकरिता परतून घ्यायचं आहे आणि सर्व मिक्सरमध्ये आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये खोबरं पण येणार. अशा प्रकारे आपल्याला ह्या कालवणाचं जे वाटण आहे ते तयार करायचं आहे. आता त्याच कढईमध्ये तेल घ्या आणि जे वाटण तयार केलं आहे ते सर्व वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. सर्व आपल्याला 2 ते 3 मिनिटांकरिता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट मसाला, हळद आणि मीठ हे सर्व टाकून मिक्स करून घेणार आहोत. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी आपण ह्या कढईमध्ये घेणार आहोत. सर्व मिक्स करा आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे लो फ्लेमवर 15 मिनिटांकरिता शिजत ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहूच शकता खूप छान असा तेल सुटलं आहे. आता आपण जे साफ केलेले मुठे होते ते सर्व ह्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वन बाय वन आपल्याला सर्व ॲड करायचं आहे आणि सर्व मिक्स करून आपल्याला हे 20 ते 30 मिनिटांकरिता लो फ्लेमवर आपल्याला हे झाकण देऊन शिजवायचं आहे. आणि जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढा आपल्याला ह्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. 20 ते 30 मिनिटांमध्ये हे छान शिजतं. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चिंचेचं पाणी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 5 मिनिटांकरिता आपल्याला परत एकदा लो फ्लेमवर हे शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण हे ओपन करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि तयार आहे आपलं हे खारे मुठ्यांचं कालवण. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्याकडे खारे मुठे नसतील तर तुम्ही चिंबोरीसाठी ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. खात राहा, खुश राहा. बाय.